नमस्कार, आपण पाहत आहे Onedaynews, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
मंत्रिपदासाठी Mahayuti चा फॉर्म्युला निश्चित. मुख्यमंत्री Eknath shinde यांच्यासोबत माजी मंत्री उदय सामंत हे नवी दिल्लीला गेले आहेत. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री कोण होणार यावर शिक्कामोर्तब होणार आहे. राज्यात आता भाजपचा मुख्यमंत्री होणार असल्याचे उघड झाल्यानंतर आज Mahayuti च्या सत्ता वाटपाचा फॉर्म्युला निश्चित करण्यात आला. यात भाजपच्या वाट्याला सर्वाधिक 20 ते 22 मंत्रिपदे येणार असून शिवसेनेच्या वाट्याला 12 जणांना संधी मिळेल. राष्ट्रवादी काँग्रेसच्या 9 ते 10 जणांना मंत्रिमंडळात वर्णी लागण्याची शक्यता आहे. भाजपसह तिन्ही पक्षांनी नव्या मंत्रिमंडळात तरुण आमदारांना संधी द्यावी असा सल्ला भाजप श्रेष्ठीकडून देण्यात आला. येत्या 2 डिसेंबर रोजी नव्या मंत्रिमंडळाचा वानखेडे स्टेडियमवर शपथविधी पार पडेल अशी माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. या मंत्रिमंडळामध्ये गृह खाते हे फडणवीस यांच्याकडे तर अर्थ खाते हे Ajit pwar यांच्याकडे राहू शकते. राज्यात विधानसभा निवडणुकीचा निकाल लागूनही अद्याप नव्या मंत्रिमंडळाचे गठन झालेले नाही. काळजीवाहू मुख्यमंत्री Eknath shinde, भाजपचे नेते Devendra fadavnis व राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष Ajit pwar यांनी आज केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांची भेट घेतली. यावेळी प्रामुख्याने मंत्रिमंडळातील तिन्ही पक्षांच्या खाते वाटपाचा मुख्य मुद्दा चर्चेचा केंद्रस्थानी होता. महाराष्ट्रातील मंत्रिमंडळात जास्तीत जास्त 43 जणांना संधी मिळू शकते. यात भाजपला सर्वाधिक मंत्रिपदे मिळतील अशी आशा आहे. याबद्दल दोन्ही पक्षांनी सहमती दर्शवली आहे. Eknath shinde यांच्या मंत्रिमंडळात सर्वाधिक आमदार असताना सुद्धा भाजपच्या वाट्याला केवळ 10 मंत्रिपदे आली होती. यामुळे भाजपच्या आमदारांमध्ये अन्याय झाल्याची भावना होती. ही नाराजी यावेळी भाजपच्या आमदारांमध्ये राहणार नाही याची काळजी वरिष्ठ नेत्याकडून घेण्यात येईल. यामुळे भाजपच्या वाट्याला 20 ते 22 मंत्रिपदे येतील असे बोलले जात आहे. Mahayuti तील अन्य दोन घटक पक्षापेक्षा शिवसेनेतील तिढा अधिक जटिल असल्याचे मानले जाते. शिंदे यांचे मुख्यमंत्रीपद गेल्यानंतर ते लगेच उपमुख्यमंत्री होणार काय हा प्रश्न चर्चेत आला आहे. शिंदे लगेच उपमुख्यमंत्रीपद स्वीकारण्यास फारसे उत्सुक नसल्याचे सांगण्यात आले. यामुळे त्यांच्या जागी कोण हा प्रश्न कायम आहे. या डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना उपमुख्यमंत्रीपद किंवा गृहमंत्रीपद मिळावे आहे अशी मागणी शिंदे यांच्याकडून झाल्याचे समजते.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी Onedaynews ला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.